Welcome to KidsWorld.
KidsWorld आपले स्वागत आहे, जिथे साहस आणि ज्ञानाच्या जगात कथा जिवंत होतात. धडे, हास्य आणि उत्साही अॅनिमेशनने भरलेल्या एका रोमांचक कथेसाठी सज्ज व्हा. चला आजच्या कथेत जाऊया. कोल्हा आणि करकोचा. एकेकाळी एका हिरव्यागार जंगलात एक हुशार पण खोडकर कोल्हा राहत होता. एका संध्याकाळी त्याने त्याच्या मित्राला, उंच आणि सुंदर करकोचाला जेवणासाठी आमंत्रित केले. पण ते खरोखर आमंत्रण होते का, की युक्ती? करकोचा आला. तिचे लांब पाय काळजीपूर्वक कोल्ह्याच्या आरामदायी गुहेत पाऊल टाकत होते. ती जेवणाचा आनंद घेण्यासाठी उत्सुक होती, पण तिला वाट पाहत असलेल्या चोरट्या योजनेची तिला कल्पना नव्हती. खराब हास्यासह कोल्ह्याने टेबलावर सूपच्या दोन उथळ प्लेट ठेवल्या. "खाऊन घे, प्रिय मित्रा," तो हसला, करकोचा संघर्ष पाहत. बिचाऱ्या करकोचाने तिची लांब चोच बुडवली, पण कितीही प्रयत्न केला तरी ती सूप पिऊ शकली नाही. दरम्यान कोल्ह्याने सहजपणे त्याचे जेवण खाल्ले, तिचा संघर्ष लक्षात येण्याचे नाटक केले. "अरे प्रिये, भूक लागली नाही का?" कोल्ह्याने चिडवले. करकोचा काहीही बोलला नाही, पण विनम्रपणे हसला. आधीच स्वतःचा एक हुशार धडा घेण्याची योजना आखत होता. दुसऱ्या दिवशी करकोचाने कोल्ह्याला जेवणासाठी आमंत्रित केले. "तुझ्यासाठी खास जेवण," असे तिने वचन दिले. कोल्ह्याने दुसऱ्या मेजवानीचा विचार करत उत्सुकतेने स्वीकारले. कोल्ह्या आला. त्याचे तोंड उत्साहाने पाणी येत होते. पण त्याला काहीच माहीत नव्हते, करकोचाच्या बाहीत काहीतरी हुशार आहे. एक सुंदर झटका देऊन करकोचाने सूपने भरलेल्या दोन उंच, अरुंद फुलदाण्या खाली ठेवल्या. "आनंद घ्या," ती किलबिलाट करत म्हणाली. तिच्या लांब चोचीतून आनंदाने पिळत होती. कोल्ह्याने धडपड केली. तो वळला, वळला आणि डोके वाकवले, पण काहीही झाले तरी तो सूपपर्यंत पोहोचू शकला नाही. करकोचे डोळे मनोरंजनाने चमकले. कोल्ह्याला शेवटी समजले. "तू तिथे काय केलेस ते मला कळले," तो हसला. करकोचाने मान हलवली. "तुम्ही त्यांच्याशी जसे वागता तसेच लोक तुमच्याशी वागतील." त्या दिवसापासून कोल्ह्याने अधिक दयाळू यजमान होण्याचे शिकले.
Hi kids, hope you liked the video. Subscribe for more videos.